खरं तर रुपाली आल्हाट यांच्या उपोषणाला, यांच्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळतोय. या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्वसामान्य मोशीतील नागरिक असतील, ते देखील या ठिकाणी येऊन त्यांची भेट घेतात, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतात. ते तुम्ही आताच त्यांची भेट घेतलेली आहे. खरं तर गेल्या चार दिवसांपासून ते उपोषणाला या ठिकाणी बसलेत. जे मोशीतील प्रश्न आहेत, रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे, त्याचबरोबर जे रस्ते आधी मंजूर झालेत मात्र त्याचं एकही या ठिकाणी काम झालेलं नाहीये, त्या अनुषंगाने ते उपोषणाला बसलेत. काय सांगाल?
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम एका महिलेला या ठिकाणी उपोषणाला बसायला लागलंय. मला वाटतं की याच्यासारखी शोकांतिका या भागासाठी दुसरी कोणती नसावी. आपण एक सामाजिक राजकीय प्रतिनिधित्व करत असताना चोरलीमध्ये देखील रस्त्यांची या पद्धतीने दुरावस्था आहे, अगदी त्याच्यासारखीच परिस्थिती या ठिकाणी मोशीमध्ये देखील आपल्या सर्वांना बघायला मिळते. आणि आमच्या नेत्या रुपालीताई आल्हाट या गेल्या चार दिवसांपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या आहेत. मला वाटतं की हजारो नागरिक या ठिकाणी सोसायटीतील धारक असतील, या ठिकाणी मोशीतील ग्रामस्थ असतील, आपले नोकरी धंदा सोडून या ठिकाणी रुपालीताईंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी वेळोवेळी येत असतात. परंतु कुठेतरी या प्रशासनाचं जाणून बुजून या उपोषणाकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. आणि आज जर का उपोषणाचा चौथा दिवस आहे, त्यांनी अन्न अन्नाचा पूर्णपणे त्याग केलेला आहे. मला वाटतं की एका महिलेची सहनशक्ती अतिशय मोठी असते, परंतु या प्रशासनाने जर का अंत पाहायचा ठरवला तर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी हे आंदोलन अतिशय तीव्रपणे त्या ठिकाणी तीव्र वळण घेऊ शकतं. आणि आगामी काळामध्ये जर का प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी जर का आले नाही तर उद्या भविष्यामध्ये या ठिकाणी जर का कोणते पदाधिकारी किंवा राजकीय नेते जर का या ठिकाणी आले तर त्यांना या शिवसैनिकांच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. आणि त्यामुळेच मी या ठिकाणी विनंती करतो की प्रशासनाने लवकरात लवकर हे जे गंभीर प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे लक्ष त्या ठिकाणी द्यावं आणि हे प्रश्न सोडवण्याचा शब्द त्या ठिकाणी द्यावा आणि या कामांना सुरुवात करावी. कारण एकदा निवडणुका लागल्या तर ते प्रश्न त्या ठिकाणी प्रल परत प्रलंबित राहू शकतात. त्यामुळेच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या आंदोलनाला या ठिकाणी उपस्थित राहून या सर्व ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांवरती कशा पद्धतीने तोडगा काढला जाईल या पद्धतीचा शब्द द्यावा, नाहीतर शिवसेना स्टाईलचं आंदोलन काय असतं हे या परिसरातील नागरिकांच्या वतीनं सर्व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दाखवलं जाईल.
नेमकं इतके वर्ष झाले तरी देखील रस्त्यांचा प्रश्न का सुटत नाहीये? फक्त मोशीच नाही तर देवळांदी रस्ता असेल, दिघी असेल, चरोली असेल, या संपूर्ण परिसरात हीच अवस्था आहे. नेमकं याला जबाबदार कोण आहे?
नक्कीच दोन हजार बावीस सालामध्ये या भागामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका होणार होत्या आणि मला वाटतं की आता कोणीही नगरसेवक नसल्यामुळं आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे यांना मोकळीक मिळालेली आहे आणि त्यामुळे सर्व अधिकारी असतील किंवा जे काही नेते आपण दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सत्ता पाहतोय आणि त्यामुळं त्यांच्याच नेतृत्वाखाली हा सर्व परिसर असताना आपण पुणे आळंदी रस्ता बघा, प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिकचा विळखा त्या ठिकाणी झालेला आहे आणि घरातून गाडी बाहेर काढायची की नाही, जर का मोठी गाडी न घेता आपण टू व्हीलरवरती बाहेर पडायचं म्हटलं तर त्या खड्ड्यांमध्ये अनेक ठिकाणी खड्डे असल्यामुळे त्याच्यामध्ये देखील अपघात होतात. अनेक मुलांचे शाळामध्ये जाण्यासाठी जो प्रश्न असेल किंवा नोकरीला नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर पडणाऱ्या नागरिकांना या ट्रॅफिकला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि त्यामुळं मला वाटतं की हा प्रशासनाचा जो गलथान कारभार आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि हे जे रस्ते आहेत, आपण प्रत्येक वेळी ते सांगितलं जातं आपल्याला की जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी आपल्याला रस्ते अडवतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी रस्ते होत नाही. परंतु खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जर का एखाद्या बिल्डरने जागा घेतली आणि बिल्डरची स्कीम जर का त्या ठिकाणी होणार असेल तर तो रस्ता लगेचच्या लगेच त्या ठिकाणी केला जातो. आणि मला वाटतं की एखाद्या नेत्याची प्लॉटिंगचा व्यवसाय असेल किंवा अशा पद्धतीने जर का एखादा हितगुज एखाद्या नेत्याचं किंवा एखाद्या मोठ्या बिल्डरचं जर का त्या ठिकाणी अडकलेला असेल तर तो रस्ता त्वरित केला जातो. परंतु ज्या ठिकाणी नागरिकांना रोजच्या जाण्या येण्याच्या दळणवळणाची गरज असते त्या ठिकाणचे रस्ते मात्र होताना दिसत नाहीत.
काय एकतर प्रशासन गेंड्याचं कातड पांघरून बसलेलं आहे आणि याला वारस कुणी नाही. गेल्या तीन वर्षापासून निवडणुका रखडलेल्या आहेत. या रुपालीताईंनी अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये कामं केलेले आहेत. गेल्या वेळेस थोड्याशाने एक पन्नास साठ मतांनी पराभव झालेला आहे, पण ते कधीच खच्चीकरण झालेलं नाही. ते सतत ते नागरिकांच्या मागण्यासाठी अडीअडचणीसाठी सतत ते नागरिकांच्या मागे असतात. आणि एक शिवसेनेची एक झाशीची राणी आमची म्हणजे ह्या जनतेच्या मागे खंबीरपणे पाठीशी उभा आहे. गेल्या वेळेस पण त्यांनी उपोषण मैदानासाठी धरलं, ते सक्सेस झालं. त्यांना असं आहे की बाबा कुठल्या तरी समाजासाठी आवड आहे काम करण्याची. आणि एक शिवसैनिक म्हणजे आमच्याकडे बाळासाहेबाची शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्या माध्यमातून आज हे त्यांनी रस्त्याच्या मागणीसाठी बसलेले आहेत. तुम्हाला तर माहिती आहे की मोठे प्रकल्प अंबानी, धीरूभाई, अदानी ते मोठे प्रकल्प घशात घातलेत. ह्या जनतेकडे कुठलंच लक्ष नाही आणि प्रशासक असल्यामुळं त्या वार्डावर वचक कोणाचा नाही. ज्या दिवशी आमच्या रुपालीताई ह्या भागात नगरसेविका म्हणून असतील त्या दिवशी खड्डे कुठे नसते. मग ते आपल्याला एक सभागृहामध्ये एक भांडायला माणूसच नाही ना राहिलेला. त्यांची टक्केवारी चालू आहे, एक रस्ता चार वेळेस खोदावा लागतो, त्यांना पैसे चालू आहे, कमिशन जात आहे आमदार खासदारांना, काही विषयच नाही. अजून निवडणुका झाल्या काय नाही झाल्या काय असं त्यांचा विषयच नाही, लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही जे आज रुपालीताई या आंदोलनावर बसल्यात, चौथा दिवस आहे, प्रकाश प्रशासक अजून इथपर्यंत आलेला नाही. आणि जर आम्ही आपण ठीक आहे आज आज वाट बघू उद्या बघू, नाही आलं तर पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं तीव्र आंदोलन शिवसेना स्टाईलने करण्यात येईल. मला रस्ता रोको असो काय असो, म्हणजे मला जाऊन कार्यालय का पण आहे ना, जर नाही सरकारने दखल घेतली तर, आणि त्यांचा काय घरचा पैसा आहे का? सरकारचा पैसा.
खरं तर तब्येत त्यांची खालवत चाललेली आहे, चौथा दिवस आहे आज. अ, जर येत्या दोन दिवसामध्ये प्रश्न नाही सुटला तर आणखी तब्येत त्यांची खालवण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे.
काय तुम्ही पवित्रा घेणार आहात, कशा पद्धतीने पुढचं आंदोलन?
आम्ही तर सांगितलं की नाही ऐकलं तर बरं पालिकेत जाऊन आम्ही कोडीचा तोडफोड करू, त्यांना घुसून माझ्या मारू आम्ही अधिकाऱ्याला सुद्धा.
पालिकेत जाऊन आम्ही
जर तुमचं कुठलंही लक्ष जर समजा एखाद्या सामान्य नागरिकांना नसेल, तुमचं फक्त कमिशनवरच जर तुमचं लक्ष असेल आणि जर एखादी आमची स्त्री जर समजा असे म्हणजे समजा जनतेसाठी जर खलवत असेल तर आम्ही सहन नाही करणार ना. आम्ही शिवसेना स्टाईलने आम्ही ते पालिकेत घुसू.
धडक आपण ऑफिसमध्ये जाऊन, नगरपालिकेत जाऊन तोडफोड करणार आहोत.
काय म्हणतात ताई?
डायरेक्ट आम्ही नगरपालिकेत जाऊन, चौथा दिवस झाले अजून त्यांचा कोणता कार्यकर्ता आला नाही, कोणता अधिकारी आलेला नाही. जर या अशा प्रकारे त्यांचा जर काही आम्हाला रिस्पॉन्स भेटत नसेल तर आम्ही पालिकेत जाऊन तोडफोड करणार. शिवसैनिक शिवसैनिकाचं काम आम्ही दाखवून देऊ.